नमस्कार, आमचा व्हिडिओ आवडल्यास डिजिटल शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा. कार्तिक,
असं मला सांग ना भाऊ, हे काय आहे?
ह्यो आमचा कांदा आहे.
कांदा आहे, कांद्याच बी.
कांदा कांदा.
बरं बरं.
सध्या उन्हाळा आहे, पाणी कमी पडलेले आहे, तर कांद्याचं भरीत होत आहे. इकडे बाजरी आहे, बाजरी सारी वाळून चालली. शेतकऱ्याला पाणी नाही राहिलं. ह्यो आमचा अर्धा पाऊण एकर कांद्याचं बी आहे. आम्ही कंपनीचं बी घेतलेलं आहे. तर 3 महिन्याचा हा कांदा, कांद्याचं बी, I am sorry. याला पाणी चालू आहे विहिरीचं. तिकडं आमची विहीर, तिला खूप पाणी आहे, पण आता उन्हाळा असल्यामुळे ती पण आटत आलेली आहे.
आड्या बोराची काहीतरी प्रक्रिया चालू आहे ना?
हा, ते आडेबोर 4 घेतले, पण त्याला थोडं थोडं असं थोडं थोडं पाणी लागलेलं आहे.
बरं बरं. भाऊ, आता हे कांद्याचं कसं काय नेमकं, हे काय पुरतं की तुम्हाला?
पुरतं कंपनीत नेऊन घातलं तर पुरतं, असं बाहेर विकलं तर नाही पुरत.
बाहेर काय भाव जातो आणि कंपनीत काय भाव जातो?
बाहेर 5000 जातो आणि कंपनीत 7000 रुपये जातो.
क्विंटल का किलो?
ते 1300 रुपये किलो जातं. मग तुम्ही लावा क्विंटलचे किती होते?
हं. मग लय पैसे होत राहतो मग.
मग.
बरं बरं. मग ते मला पुढल्या वर्षी लावायचे होते कांदे, लावा का नाही मग?
लावू शकता, फक्त आमच्यासारखं नका राहू. उन्हाळ्यात नका लावू, पावसाळ्यात लावा, हिवाळ्यात लावा, उन्हाळ्यात नका लावू. कसं काय शेतकरी राजाचं काही सांगता येत नाही, कधी पाणी पडतं कधी नाही येत.
ते काय वांग्याचे राजे आहे का मग? हा?
हा,
वांग्याचा शेतकरी राजा आहे का तू?
<laughs> नाही, कांद्याचा शेतकरी राजा आहे, पण का पावसाळा असल्यामुळे वांग्याचं भरीत होत आहे.
हा. हो का? मग ते आपल्या डोक्यात आलं होतं, करायचं होतं आपल्याला बी.
करू शकता, करू शकता. तुमचे नाव काय?
आणि ते काय तुमचं असं वांग वाजलेलं पाहून ते आमच्या डोक्यात येणच नाही आता आमचं. <laughs> आम्हाला वाटत आता जाऊ द्या कुठं वांग वाजून घेता स्वतःच.
तुम्ही आताच नका करू ना मग.
बरं बरं. हे इकडं कोण आहे लहान भाऊ तुमचे आहे का?
हा, ओंकार वाघ येते.
बरं बरं. बरं बरं. हे किती एकर भाऊ हे वावर?
पाऊण एकर.
0.75 एकर म्हणजे किती किती गुंठे?
ते एक्झॅक्टली नाही सांगते, आम्ही साधे भोळे शेतकरी आहे.
बरं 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 बरं. चांगला समजा, चांगला बी आहे पोच तुमचं.
हा, मोठाले मोठाले झेंडूच्या फुलासारखे फुलं आलेले आहे, हे बघू शकता ना तुम्ही.
हां हां, एक मिनिट, हे फोकस करीन. अरे वा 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 वा, काय भारी रे मौसम, मस्त आहे मस्त आहे. अरे पाणी गेली सोडणं चालू घ्यायचं थोडंफार.
हा.
बरं बरं. हे इकडं फोटो झोका खेळला. <laughs> ए सुमड्या. <laughs> बरं बरं, ठोक मग, बाय मित्र.